Pachora शहरामध्ये सारोळा रस्ता, जो जुना सारोळा रस्ता आहे, त्या ठिकाणी औदुंबर नगर आहे. त्या औदुंबर नगरमधले जे काही रहिवासी माझ्याकडे आलेले आहेत, लेडीज महि महिला होत्या, कारण महिलांनाच हा प्रॉब्लेम जास्त सहन करावा लागतो, कारण आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. उन्हाळ्यामध्ये दिवसा आणि रात्री लाईट ही आवश्यकच असते आणि अशा परिस्थितीमध्ये गेल्या ते जे लोक वर्षभरापासून त्या ठिकाणी राहत आहेत, पोल घेण्याची ताकद नव्हती, त्यांनी इकडून तिकडून शेजारून प त्यांनी लाईट घेतली होती आणि त्या ठिकाणी देखील ते कट करण्यात आलं होतं. त्यामुळे त्यांचा विद्युत पुरवठा नसल्यामुळे तीन दिवसापासून ते अंधारात आहे. अशी काही महिला वर्ग, पुरुष वर्ग माझ्याकडे आल्यामुळे त्या ते त्रस्त झालेले होते आणि अशा लोकांना मी आज या ठिकाणी पाचोराच्या एम एस सी बी ऑफिसला आलो. डी वाय हेलोडे साहेब यांनी तात्काळ ते पोल मंजूर कसे करायचे, काय करायचे, आम्ही प्रोजेक्ट करून आम्ही करतो आहे बा, आणि ह्या लोकांना तात्काळ दोन तीन दिवसामध्ये लगेच त्यांचं चालू करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. आमचं या ठिकाणी आंदोलन आम्ही करायला आलो होतो, परंतु साहेबांनी स आम्हाला प्रॉमिस केल्यामुळे, जंटलमन प्रॉमिस केल्यामुळे आमचं आंदोलन आम्ही काँग्रेसच्या वतीने हे लगेच माघार घेतलं आहे. हे आम्ही गोरगरीब आणि रस्त्यावर का जे लोकं असतात ज्यांना गरज गरज आहे अशा गरजूंसाठीच काँग्रेस काम करत असते. या परिसरामध्ये औदुंबर नगरमध्ये तीन दिवसापासून जे अंधार होते ते उजेडात आता आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. त्या प्रयत्नांना यश मिळेल मिळणारच आहे, म्हणून आज आम्ही या ठिकाणी आंदोलन स्थगित केलेलं आहे. आणि एम एस सी बी यांनी एम एस सी बी देखील आम्हाला हेलोडे साहेबांनी खूप सहकार्य केलेलं आहे. आणि ह्या लोकांचा ह्या लोकांना देखील गेल्या दे एक वर्षापासून दीड वर्षापासून जे संघर्ष करत आहेत विद्युत पुरवठ्यासाठी, म्हणजे आपण म्हणतो भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले, हे झालं ते झालं, पण इथपर्यंत आम्ही इतकी प्रगती केली, परंतु तरी ही लोकं तिथपर्यंत शहरामध्येच लोकांपर्यंत जर वीज पुरवठा जाऊ शकत नाही आहे, तर ती हे दुर्दैव म्हणावं लागेल आपल्याला की आपण आठ दहा वर्षापासून आज हा जो आपण विकासाचा नारा लावतो आहे तो कुठेतरी आपण चुकतोय का काय शासन. पण आज आम्ही ह्या ग्राहकांना न्याय देण्यासाठी इथपर्यंत आणलं आणि हा न्याय देण्याचं काम या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे आणि म्हणून आम्ही ह्या आंदोलनाला यश आलेलं आहे. ही आता उजेडात जाणार आहे, तर सगळ्या नागरिकांना या ठिकाणी दिलासा मिळाला आहे.
मी औदुंबर नगरमध्ये राहते, जुना सारोळा रोडला. आम्ही एक वर्षापासून तिथं घ राहायला गेलेलो आहे, घर बांधलेलं आहे आम्ही. आम्हाला लाईट नाही आहे, काही नाही आहे, पाण्याची सोय नाही, लाईटाची सोय नाही. आम्ही अंधारात राहतो आहे. पोरांचे पेपर, दहावीचे बोर्डाचे, बारावीचे पेपर, पोरं कसे तरी टाईम काढताय, अंधारात पोरं अभ्यास करता. काय करायचं आम्हाला त्याला काहीच मार्ग सुचत नव्हता. आम्ही सचिन सोमवंशी सरांकडे गेले काँग्रेसचे, त्यांनी आम्हाला मदतीचा हात दिला. आम्ही त्या सरांची मदत घेऊन आता आम्हाला ते सर अंधारातून उजेडात आणणार आहे. त्या सरांचे आम्ही खूप खूप आभारी आहेत.
जुना सारा रोडकडे आमचे घरं बांधलेले आहे. घरं घेतले, कोणी आयते घेतले, कोणी बांधलेले. आम्हाला लाईट नाही दीड वर्षापासून. आमच्या शेजारच्या लोकांनी आम्हाला मदत केली, त्यांना पण विरोध केला आहे सगळ्यांनी की देऊ नका देऊ नका. तर आम्ही अंधारात आहे आठ दिवसापासून, आम्हाला लाईट नाही. आम्ही मग स
ज्युनियर साहेब, हे साहेबांची ओळख देतो. हे विदर्भातून आले साहेब, विदर्भातून आलेले आहेत.
हम्म.
नाही दादा, फक्त पाणी लाईटच पाहिजे आम्हाला, दुसरं काही लागत नाही.
या सगळ्या भगिनी आमच्या, या सगळ्या भगिनी आणि हे सगळे रणरागिणी यांच्या त्यांना ते सांगितलं.
पाणी पाहिजे.
काम काम नंदू पाटीलच करतील.
मग ह्या त्याला बोललो मी, तर फक्त तुम्ही फक्त आम्हाला डिमांड लगेच मी आता सिग्मा सेवनला पाठवतो, डिमांड लवकर करतो आणि लगेच प्रॉब्लेम सॉल्व करतो.
मी बो बोलून घेऊन हो. हम्म.
आता म्हणजे हा प्रॉब्लेम सॉल्व झाल्यानंतर जे डिमांड वगैरे सगळे झाली तर फक्त तोपर्यंत तो तुमच्याकडे जो वायरमन आहे तो एक फोन लावून द्या. त्याला अविनाशला म्हणा, थोडं त्या लोकांना त्रास देऊ नको ना, एक अविनाशला फोन करा, कारण की तो मागच्या
हम्म.
आणि तिकडे दादा साप बी असेल दादा रात्रीच्या.
वेळेस.